नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा. अ, आज बोनिवलीचा एक मानाचं मैदान होत आहे गुढीपाडव्यानिमित्त. आणि चला आज आलेली मैदानामध्ये जी बैलं आहेत ती बघूया, कुठली कुठली बैलं आली आहेत. समोर बघू शकता तुम्ही अ, संदीपभाई माली यांचा राणा आणि त्याच्याच अ, पलीकडे आहे बादल. तर अ, त्यांची पण एंट्री झालेली आहे मैदानामध्ये. आणि नक्कीच आज विशेष अ, बघूया काय काय शर्यती असणार, काय असणार आहे ते आपल्याला पुढे माहीत पडलंच. तर अजून कुठली कुठली बैलं आली आहेत ती पण बघूया. तर तुम्हाला आधी बादल आणि राणा व्यवस्थित दाखवतो मी, थांबा. जस्ट आताच एंट्री झालेली आहे मैदानामध्ये. अ, राणा बघू शकता, खूप सुंदर पळतोय तो. आज वर्षानुवर्षे मैदान गाजवतोय. आणि नक्कीच अ, दादांची न नवीन खरेदी बादल, तो पण आज फुल फॉर्ममध्ये आहे. या सीझनला त्याचा पण एक मोठा नाव झालेला आहे बादलचा. आणि इकडे या साईडला राणा. तर अजून कुठली कुठली बैल आले ती पण बघूया आपण. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही अ, भालगावचा बादल, समीर शेठ, सनी शेठ सोरखादे यांचा बादल. आणि हा पण बादल खूप अ, नाव करतोय आता या सीझनला. आणि बादल आलेला आहे. अजून भरपूर सारी बैला येतात तिकडनं, ती पण बघूया. आणि तिकडे आणि नक्कीच आज बादलचा वाढदिवस आहे, दादा सांगतात. तर बादलला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या चॅनलकडून. दादा, काय आज वाढदिवस आहे का?
आज वाढदिवस आहे त्याचा.
मग काय अपेक्षा असतील आज?
आज अपेक्षा म्हणजे आज गुलाल घेऊनच जायचं.
नक्कीच, चालेल, शुभेच्छा. ए, मित्रांनो बघा, आज बादलचा वाढदिवस पण आहे आणि त्याला आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील. आज दादांचा पण विचार आहे आज गुलाल घेतला पाहिजे. नक्कीच गुलालासाठी खूप खूप शुभेच्छा. चला बघूया अजून दुसरी कुठली कुठली बैलं आलेत. तसंच इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, अ, रायबा पण आलेला आहे कल्याण बेतोडे पाऱ्याचा. आणि आज खूप चांगलं नियोजन असणार आहे रायबा. अजून त्यांचा एक बैल आहे, तो पण बघूया. आणि समोर बघू शकता तुम्ही काशी, अ, काशी पण आलेला आहे मैदानामध्ये, रायबा आणि काशी. दादा काय सांगाल आजचं नियोजन काय असणार आहे आज गुढीपाडव्याच्या पहिले तुम्हाला तर खूप खूप शुभेच्छा.
ए भाई,
शुभेच्छा.
ए, मग काय असेल आजचं नियोजन?
कुणाल बोल.
नियोजन काय असणार आहे आजचं?
नियोजन आता बघू आम्ही तिकडे गेल्यावर.
तुमचं गेल्यावर बघू.
नक्कीच. तर का- काशी आणि रायबाना अ, खूप सुंदर गाडी पळतोय. आणि पहिलेच हा पैरा आहे का? याच्या आधी पण पैरा झालेला आहे?
पहिलं पहिलं
पहिला पहिलाच. हां, पहिला.
पहिलाच आहे ना पैरा? नक्की शुभेच्छा असतील तुम्हाला.
शुभेच्छा.
तर नक्कीच मित्रांनो, काशी आणि रायबा
पतंग.
तुझे पतंग आहे.
आणि हा पण त्यांचाच आहे पतंग आणि हा रुमाल.
रुमाल आहे.
तर चार बैला ही आलेली आहे तिथं आणि संपूर्ण त्यांची टीम सुद्धा आहे. बघूया आज गुढीपाडव्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आणि आजचा हा व्हिडिओ बघूया आपण आज काय होतंय. चार बैलांचा एक त्यांचा ग्रुप पण मोठा आहे. नक्कीच चला बघूया अजून कुठली कुठली बैलं आलेत.
आणि इकडे समोर बघू शकता तुम्ही अ, वाईकरांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि तिकडे त्या साईडला सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. आज ही बैलं पण आलेली आहेत आणि यांचा सकाळी आपण एक व्हिडिओ पण टाकला आहे, तो पण जाऊन बघा तुम्ही. अ, नक्कीच आजचं मैदान खूप चांगला होणार आहे, कारण अ, भरपूर चांगली चांगली बैलं आज या मैदानामध्ये आलेली आहेत बोनिवलीच्या. तर अजून दुसरी कुठली कुठली बैलं आली ती बघूया आणि नक्की सचिन शेठ वाई पण येणार आहेत, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेऊ. आणि नक्कीच बघू शकता छोटी छोटी मंडळी आज काय सांगशील, तुमच्या आज इथे गावामध्ये एक मोठा मैदान होत आहे आणि खूप सारी बैलं आल्यात,
आम्हाला आनंद होतो.
आनंद होत आहे. आणि मग आता काय इकडे बैलं बघायला आल्यात?
हो.
तुमची पण बैलं आहेत ना?
हो.
मग काय असेल नियोजन आज तुमच्या बैलांचं?
नाही नाही इकडं आलं बैला.
शाळेची सुट्टी आहे का आज?
हो.
पण शाळा शिका ग, कारण शाळा शिकाल तेव्हाच तुम्हाला पुढे अभ्यास या क्षेत्राचा येईल.
हो. हा.
चालेल, भेटू आपण नंतर.
हा.
तर मित्रांनो बघा छोटी छोटी मुलं. अ, मित्रांनो आपण समोर बघू शकता अ, मिलिंद शेठ पाटील वाडेघर, अ, राजा ग्रुप वाडेघर या नावाने यांची गाडी पळते. आणि नक्कीच आज दादा आपल्या समोर. दादा काय आजचं नियोजन काय
बघूया आज गुढीपाडव्यानिमित्त आज काहीतरी चांगलं नियोजन करू आपण.
आणि आज कुठली कुठली बैलं आल्यात आपली?
आज भरपूर आलेले, आपला आहे भारत आला आहे, रायफल आला आहे.
रायफल. नक्कीच शुभेच्छा असते दादा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि बघू शकता तुम्ही इकडं मैदानात आलेला आहे वाडेघरकरांचा रायफल आणि तिकडे त्या साईडला आहे भारत. आता दादांशी आपण बोललो, अ, नक्कीच हा रायफल पण खूप सारं नाव करतोय आणि आजच्या या मैदानामध्ये पण बघूया काय विशेष असणार आहे. आणि सर्व त्यांचे सहकारी पण इथं बसले आहेत, तर बघूया दादांना विचार. दादा काय नियोजन असेल आजचं?
नियोजन तर एकदम चांगलाच आहे.
नियोजन काय असेल?
आजचं नियोजन एकदम चांगलाच केलेलं आहे.
अ, नक्की शुभेच्छा असतील तुम्हाला. आणि गुढीपाडव्यानिमित्त आपला हा मैदान भरतोय, तात्यांच्या नियोजनाखाली काय?
गुढीपाडव्यानिमित्त मैदान भरलाय, चांगली गोष्ट आहे. आणि बिंजोडमध्ये असे मोठे मोठे मैदान झालेच पाहिजे.
नक्की
मग आनंद वाटतो खूप म्हणजे.
हे मानाची मैदान, पारंपरिक मैदान एक आठवणीची राहतात आपल्याला.
हा, आठवण तर राहतेच मैदानांची, पण गाडी पण तशी पडलेली आजच्या मैदानाला, जाम व्यवस्थित पडले.
नक्की शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you, धन्यवाद दादा.
चालेल, भेटू नंतर आपण. तर मित्रांनो या साईडला बघू शकता तुम्ही भारत आणि रायफल बैल पण हा खूप शांत स्वभावाचा आहे. अ, आज दादांच्या दावणीला पण ते तीन ते चार महिने झाले उतरवून आणि खूप चांगला त्याचा पल आहे आणि तसंच त्या जोमाने तो पळून शा दाखवून देतो लोकांना की काय आहे त्याच्यामध्ये धमक. आणि समोर आज त्यांचा नवीन एक भारतचा पण काही पण नियोजन असणार आहे, तो पण पुण्यावरून आलेला आहे.
नाही नाही नाही.
अ, मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही अ, वडवली गावाची शान राजवीर आणि शाहीर, अ, दोन नवीन आदत वासरा आज या बोनिवली मैदानामध्ये आहेत. दादा पण बसले. कल्पित दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील आजचं नियोजन?
आज शुभ मुहूर्त आहे, गुढीपाडवा बोलला तर, आणि आज आम्ही पहिल्यांदा वासरं आणलेत मैदानात आणि आज त्यांचं उद्घाटन आहे.
म्हणजे आज पहिलाच त्यांचा फेरा मारणार आहे.
हा, पहिलाच पहिला.
मग अ, जपान नाही आज आला आपला?
जपान नाही आणला आज, आता आज नवीन आणलेत म्हणून जर त्यांना नाही आणले आज.
त्याला आराम दिलाय.
हा, आराम दिला.
अ, नक्कीच आज खूप खूप शुभेच्छा असतील, कारण गुढीपाडव्यानिमित्त एक नवीन काहीतरी तुम्ही केलंय आणि वासरं आपली असंच नाव करतील. कुठून कुठून घेतल्या ती वासरं?
ती कराडवरूनच आणलेली आहेत.
अ, कधी खरेदी कधी झाली आपली?
झाले आता दोन महिने होतील त्यांना.
दोन महिने झाले. याच्या आधी कुठे पळाले?
नाही नाही, पहिल्यांदा आज पळणार आहेत.
पहिलाच मुहूर्त करायचा आहे.
हा, मुहूर्त आज- आज हो हो.
म्हणजे तुम्ही आज दिवस खूप चांगला निवडलाय गुढीपाडव्यानिमित्त, आणि नक्कीच तुम्हाला यश लागणारच आहे पुढच्या भविष्यामध्ये, कारण तुमच्या वासरामध्ये ना खूप सारी धमक दिसते. अं, राजवीर पण खूप चांगला आहे आणि त्याचं नाव काय सांगितलं?
शाहीर, शाहीर.
शाहीर. तर नक्कीच मित्रांनो बघा खूप चांगला पैरा आहे राजवीर आणि शाहीर. हीच गाडी पळणार आहे का?
हो, घरचीच गाडी आहे, घरचीच गाडी.
पैऱ्याला? घरची गाडी. नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.
ए, दादा या बैलाचं नाव सांग.
सम्राट.
अं, कुठला?
निर्जेगाव.
निलजेगाव. अं, नक्कीच आज काय मग नियोजन असणार आहे आपलं?
नियोजन गाडी फिरवणार आहे, नाव फिरवणार.
नक्कीच चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि नक्कीच आज गुढीपाडव्याचा एक शुभ मुहूर्त आहे, त्या मुहूर्तावर नक्कीच गुलाल घ्या तुम्ही. आपल्या चॅनल कडून शुभेच्छा असतील तुम्हाला. अं, दादा याचं नाव काय?
जलवा.
कुठला?
कार्तिक किरण राऊत, सिंगमबेडा ग्रुप, बदलापूर.
नक्कीच सिंगम बेडा ग्रुपचा एक आज बैल पळतोय ना घाटावर, धुमाकूळ घातलाय त्यांनी.
सर्जा.
सर्जा. तर आज सर्जा असणार का मग मैदानामध्ये?
नाही.
घाटावरच आहे. काल पण मला वाटतं कुठल्या मैदानामध्ये दोन नंबर झालाय ना.
हा, दोन नंबर
नक्कीच आपण बाहेर काढलेली उसटणे मैदानामध्ये सर्जाची. आणि आज हा पण दुसरा आहे का? हा?
हा दुसरा आहे.
दुसरा आहे. तर मग आजचं नियोजन काय असणार आहे?
आजचं नियोजन बघू आता.
अं, एक आज पाडव्याचा निमित्त पण आहे, शुभ मुहूर्त आहे. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा असतील गुलालासाठी. चालेल, भेटू नंतर. अं, दादा याचं नाव सांगा ना पहिले.
शंकर.
कुठला?
मोहिली.
मोहिली. अं, तर आज शुभ मुहूर्तावर काय नियोजन असणार आहे?
आजचा नियोजन काही नाही, आजचा गुलालाची अपेक्षा आहे शंकर.
नक्कीच. आदत वासरू आहे का? दुसरा आहे?
आदात वासरू आहे.
अं, काय केलंय आतापर्यंत यांनी?
आतापर्यंत या सलग नऊ शर्ती झाल्या.
अं, गुलालाच.
गुलाला.
नक्कीच आज पण तुम्हाला बेस्ट ऑफ लक असेल.
धन्यवाद.
अं, नाव सांगा ना पहिलं.
नाव तुफान नाव आहे आमच्या बैलाचा.
आणि कुठला बाई?
बैल आंबारजे.
आंबारजे.
हम्म, वाशिन आंबारजे.
वाशिन आंबारजे. आणि पाठीमागा या
पाठीमागे मंगळे आंबारचे दोन्ही गावातले बैल.
म्हणजे आज घरची गाडीच पळेल?
घरची गाडी पण पळेल आणि आमची ते तो पायरा आहे.
पायऱ्या वेगळा पायऱ्या आहे तुमचा.
वेगळा पायरा आहे.
नक्कीच आज शुभेच्छा असतील तुम्हाला. तर नियोजन खूप चांगलं आहे आणि आज तात्याने खूप चांगलं मैदान भरवले, काय सांगा?
तात्यांनी चांगलं मैदान भरलं, त्यांचे आभार आम्हाला संधी दिल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद. अं, बैलांची नावं सांगा.
ह्यो दुश्मन आहे, ह्यो छोटे.
कुठली बैल आहेत?
कासगावची.
कासगावची. आणि आज काय नियोजन
आज टाईट आहे.
आहे? टाईट नियोजन म्हणजे घरची गाडीच पळेल का?
नाही.
वेगवेगळे पायऱ्यामध्ये आहेत.
हा.
नक्की शुभेच्छा असतील तुम्हाला. अ, मित्रांनो रायफल निघला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वाईकरांचा अ, फेऱ्यासाठी. अ, तर नक्कीच आजचा हा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि वाडेकरकरांचा मिलिंद शेठ पाटील यांचा रायफल अं, हा फेरा पडणार आहे थोड्याच वेळामध्ये. तर चला, आता मी हा व्हिडिओ अपलोड करतो आणि थोड्या टायमामध्ये आपण सचिन शेठ वाई यांच्याशी पण चर्चा करू, कारण आजचा हा फेरा पण खूप सुंदर त्यांचा पडणार आहे. आणि आज नियोजन काय असणार आहे त्यांचा, कारण आता फेरा त्यांचा चाललाय तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि मिलिंद शेठ पाटील रायफल, अं, वाडेकरकरांचा राजा ग्रुप यांचा रायफल. तो बघा, तुम्हाला दाखवतो तिकडे चाललाय. अं, नक्कीच समोर बघू शकता तुम्ही, रायफल रायफल या फेरा पडणार आहे आता थोड्या वेळामध्ये आणि फेरावर शूट करूया आपण. दादा, बैलाचं नाव सांगा.
रुद्रा.
कुठला?
डोनेगाव.
डोनेगाव. मग काय नियोजन यांचं?
चं नियोजन काय नाही मग.
अं, काय शुभ मुहूर्तावर काय गाडी पलवायची का?
पलवायचे ना.
नक्की शुभेच्छा असतील तुम्हाला. अं, नाव सांग ना.
बलमा आपल्या व्हायला त्याला.
अं, कुठला?
काकाडवालचा.
काकडवालचा. मग आजचं नियोजन काय शुभ मुहूर्तावर?
आजचा नियोजन कांब्याचा बैल त्यान आपला शिवा म्हात्र्याचा एक बैल आहे.
हा, आणि ही गाडी पळणार आहे.
हा, ही गाडी पडणार आहे.
नक्की शुभेच्छा असतील तुम्हाला. खूप चांगला आज मुहूर्त आहे आणि मुहूर्तावर तुम्ही आज गुलाल घ्या. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you.
बोलणार टीव्हीला दिसशी.
मित्र, कुठला बैल? उसटण्याचा. आणि काय नियोजन आहे आजचं? घरची गाडी. नक्की शुभेच्छा असतील तुला. तर मित्रांनो, नक्की तुम्ही बघितली, खूप सारी बैलं आलेली आहेत. जास्त काही कव्हर करताना आली, जेवढे आले तेवढे दाखवतो. अजून तो टेम्पो तर उतरतात, अजून आलेत बघा, चालले. तर चला या सर्वांनी आणि आज एक चांगला मुहूर्त आहे, या मुहूर्तावर अं, शर्यती बघायला नक्कीच अं, तात्याने खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. समोर स्टेजचं काम पण झालंय ऑलरेडी आता कम्प्लीट. आणि नक्कीच अं, इथे बघू शकता तुम्ही, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि रायफल हा फेरा पण निघणार आहे. तर चला, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.